भाजपने शिवसेनेला पुरतं चेपून काढायला सुरुवात केलेली आहे. मग ती शिवसेना एकनाथ शिंदेंची असू द्या किंवा उद्धव ठाकरेंची असू द्या, भाजप दाखवतंय असं की आम्ही हे सगळं प्रेमाने करतोय, तुम्हाला नीट समजून घेतोय, पण असं काही चाललेलं नाहीये. आता भाजपचा हा जो काही आक्रमक पवित्रा आहे त्याची उलटी गिनती सुरू करण्याचा प्रयत्न ठाकरे सेनेने केलेला आहे आणि त्यातला सगळ्यात पहिलं चरण म्हणा किंवा सगळ्यात पहिला फटका आज मारण्यात आलाय आणि तो आहे थेट जळगावात. काय झालेलं आहे तर जळगावचे जे unmesh patil आहेत की ज्यांनी या आधीच्या निवडणुकांमध्ये म्हणजे गेल्या वर्ष गेल्या वेळच्या निवडणुकीमध्ये सात लाख मतं घेतली होती, त्यांचं तिकीट कापण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे तिथे असलेला प्रचंड असंतोष पाहता आता unmesh patil अवघ्या काही तासात शिवसेनेची मशाल हाती घेऊन उतरतात का आणि ते उतरले तर काय होईल हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, भाजपला असं वाटतंय की आपल्या समोरच्या कुठल्याही विरोधकाची आपण परेड करू शकतो, कोणालाही आपण चेपू शकतो आणि आपलं कोणीच काही बिघडवू शकत नाही. हे खरंही असेल कारण अमर्याद सत्ता त्यांच्या हाती आहे, केंद्रीय संस्था त्यांच्या हाती आहेत आणि त्यामुळे प्रत्येक राजकीय विरोधकाला त्यांच्या त्यांनी चेपूनच काढायचं हे त्यांनी अभिप्रेत केलेलं आहे. आणि असाच प्रयत्न बघा, unmesh patil हे आज सकाळी sanjay raut जे शिवसेना नेते आहेत, राज्यसभेचे खासदार आहेत, त्यांच्या भांडूप मधल्या निवासस्थानी पोचले. मैत्री बंगल्यावर ज्या वेळेला ते पोचले, हे मी का सांगतोय बंगल्याचं नाव का आवर्जून, कारण संजय राऊतांना जेव्हा ते भेटले त्यावेळेला संजय राऊतांनी unmesh patil यांच्याबरोबरच्या मैत्रीचा उल्लेख केलेला आहे. आणि याच सगळ्या गोष्टीचं ऑपरेशन कोणी केलंय तर संजय राऊतांचा राजकीय किंवा पक्षीय हनुमान असलेल्या कामगार नेते संजय सावंत यांनी केलेले आहे, जे स्वतः तिथले संपर्क प्रमुख आहेत. अगदी तिथे भाजपचा रेटा खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे शिवसेनेला फार वाव तिथे नसतो वगैरे असं म्हटलं जातंय, पण एक एक काडी करत करत आणि स्वतः संजय राऊत उत्तर महाराष्ट्र पाहतायत, त्यामुळे unmesh patil हे आज भल्या सकाळी त्यांच्या घरी पोहोचले. तिथे प्रसारमाध्यमांकडून पुरेसं फुटेज घेतल्यानंतर ते मातो मातोश्रीला जायच्या आधी सामना कार्यालयात पोहोचले. या दोन ठिकाणाहून उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा करून संजय राऊत यांनी त्यांचं कोऑर्डिनेशन करून दिलं. आणि आत्ता बघा, unmesh patil हे गेल्या वेळेला ज्यांनी सात लाखापेक्षा जास्त मतं मिळवलेली आहेत, पहिले पाच उमेदवारांचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये कोण आहेत, त्यामध्ये unmesh patil आहेत, गोपाळ शेट्टी आहेत, संजय मंडलिक आहेत, या सगळ्या सात सात लाखाचा जो क्लब आहे त्यापैकीचे एक सदस्य unmesh patil आहेत. स्वतः इंजिनियर असलेले unmesh patil हे सुरुवातीपासून भाजपचे कार्यकर्ते होते. दोन हजार चौदाला ते पहिल्यांदा भाजपच्या तिकिटावर खासदार म्हणून निवडून आले. त्यावेळेला त्यांनी बावीस हजार मतांनी आपल्या प्रतिस्पर्ध्याचा पराभव केला होता. आता त्यांनी मागच्या दोन हजार एकोणीसला चार हजार अकरा मतांनी ते जिंकून आलेले आहेत आणि तरीही भाजपने त्यांचं तिकीट कापलेलं आहे. ते तिकीट दिलं कोणाला गेलेलं आहे? ते तिकीट दिलं गेलेलं आहे स्मिता वाघ यांना, ज्या आमदार आहेत. आता हे सगळं होत असताना दुखावलेल्या unmesh patil यांनी शिवसेनेबरोबर जायचं निश्चित केलेलं आहे. याचं कारण काय, तर या मतदारसंघामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीची जवळपास सव्वा तीन लाख मतं आहेत. आता जर आपण त्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर याच्या आधी जे जे लोक तिथून लढले, मग ते वसंत मोरे असतील, त्यांना एक साधारण साडेतीन लाख मतं पडली होती. त्याचप्रमाणे सतीश पाटील पवार असतील, त्यांना तीन पंच्याहत्तर म्हणजे पावणे चार लाख मतं पडली होती. गुलाबराव देवकरांना तीन लाख वीस हजार मतं पडली होती. याचा अर्थ काय, तर ही जी काही सव्वा तीन लाख मतं आहेत काँग्रेसची, ती इंटॅक्ट होती. आता या मतांमध्ये इथे मोठ्या प्रमाणात मुस्लिमांची मतं सुद्धा आहेत, म्हणजे ती समाजवादी पक्षालाही पडतात आणि एम I एमला पण पडतात. ही मतं किती आहेत, तर ही मतं आहेत अडीच लाख मतं आहेत. आपण पन्नास टक्के मतांचा जर आपण विचार केला की मतदानाचा, तर साधारण एक सव्वा लाख मतं तिथे मुस्लिमांची पडतील आणि त्यातली अगदी सत्तर पंच्याहत्तर हजार मतं जरी unmesh patil मिळवू शकले तर unmesh patil हे जिंकून येऊ शकतात, असं समीकरण हे मातोश्रीच्या चाणक्यांनी मांडलेलं आहे. आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या पक्षाची मशाल हे unmesh patil उद्या हाती घेतील असं चित्र जवळपास स्पष्ट झालेलं आहे. आणि त्यांनी जर स्मिता वाघ यांच्यासमोर आव्हान उभं केलं तर मातोश्री तिथून उत्तर महाराष्ट्रातून एक जोर का झटका धीरे से भाजपला देऊ शकते. आणि त्यामुळेच ही जी भाजपची आत्ता उलटी गिनती शिवसेनेनं सुरू करायची ठरवलेली आहे ती पाहता भाजपसाठी हा संपूर्ण जो मतदारसंघ आहे जळगावचा हा तितकासा सोपा राहणार नाही. कारण unmesh patil हा भाजपच्या मुशीतला कार्यकर्ता आहे आणि स्मिता वाघ यांनी सांगितलेलं आहे की ते तत्वांशी तडजोड करणार नाहीत. पण आत्ताच्या राजकीय दिवस म्हणजे या सध्याच्या राजकारणामध्ये तत्व, नीतिमूल्य ही राहिली आहेत का हे तुम्हीच उत्तमरित्या जाणू शकता. त्यामुळे स्मिता वाघ या देखील पुरत्या हादरून गेलेल्या आहेत आणि भाजपही हादरलेला आहे. आता उद्धव ठाकरे हा संपूर्ण सगळा जुमला कसा जमवून आणतात आणि भाजपला उलटी गिनती करण्यासाठीचा पहिला अंक मोजतात हे बघायचंय. आपल्याला काय वाटतं, unmesh patil हे भाजपच्या अधिकृत उमेदवाराला पाडू शकतात का? sanjay raut आणि संजय सावंत यांनी मिळून केलेलं हे राजकीय ऑपरेशन मातोश्रीला एक वेगळी ऊर्जा देऊ शकेल का? unmesh patil यांच्यासारखा सुशिक्षित, पक्षाशी निष्ठावान राहिलेल्या कार्यकर्त्याची गेल्या वेळेला चार लाख अकरा हजार मतांनी विजय मिळवून तिकीट कापण्याच्या मागचं आपल्याला काय कारण वाटतं? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद.